गाडी क्रमांक या मैदानातला चार सुटला आणि चार मध्ये चार गाड्या पळताय. कसं पळतय आदतचा जोड मोहीकरांचा, ते यासाठी एक शाणा लागतो. दोन्ही आदत पर्या लढत चालू आहे. मलवडीकर, गर्णिकीकर आणि कोरेगावकर सुंदर अशा दोन गाड्यात लढत. मागा लगेच पाच सुटतोय. गाड्या सोडून येणार बाहेर नाही या, गाड्या सोडून येणार बाहेर नाही या. मागा गाडी क्रमांक पाच सुटतोय.
ॲम्ब्युलन्सचं काय झालं?
पंच निकाल सांगा. गाडी क्रमांक चारचा निकाल, चारचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी स्वरा विनोद बर्गे कोरेगाव या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. बापू दोन मिनिटं गाड्या सोडू नका, बापू गाड्या सोडू नका, एक दोन मिनिटं थांबा.
काय झालं? बर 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 चालतं.
सांगितले. ए गर्दी करू नका तिथे, मोकार मोकार गर्दी करू नका, फक्त धरणार आणि पुढे जा. सहा आणि सात तयार राहा. बापू गाड्या सोडू नका, एक दोन मिनिटं थांबा. धरणार आणि पुढे जा, बाकीचे मोकार पुढे जाऊ नका.
एक नंबरला का दोन नंबरला होते? पडला गेली गेला काढला का त्याला? मस्ती दिसती रे, पाडला असेल त्याला.
अहो धरा की दोघा तिघांनी. काय गरज आहे का पुढे बघायला जायची आणि मग परत पळायचं डोंगणाला पाय लावून.
चालू ठेवा.
झाला गेलो नाही असं. अरे अजून काय करतोय? काढे ना का बाजूला?
घ्या छकडा बाजूला घ्या.
अमोल्याला सांगाय म्हणा.
हा वळवा बापू, गाड्या वळवा
काय झालं, उठून येणार आहे का?
वळवा. गाडी क्रमांक या मैदानातला पाच वळवा. सहा आणि सात तयार आहे का? हो हो
डबल दावे ना काय सिंगल आहे रे? माणसांचा गोल मोडत चालवला त्यानं.
गाड्या वळलेत, बैल बाजूला घ्या. बापू दोन मिनिटं थांबा हो. बापू दोन मिनिटं थांबा, बैल बाजूला घेत नाहीत अजून. अहो तर असा तो टाप घालून देणार नाही. बैल बाजूला घ्या बाबळीला, नाही तर एका पिकअपला घ्या.
अमोलला म्हणा गाडी बाजू.
सांगितलं काढ म्हणलं तसं नाही, ते बैल घ्यायची गाडी.
अमोल तिथं त्याचं काय नाही.
अरे असं नाही ना, मुला म्हणजे आम्हाला धरून उचलून बाजूला काढायचं आहे.
बघ का कवळा घातला पाहिजे.
असं आहे का? असं थोडीच आहे. ते एक ते मालकाचं चाललं ते गोंब्या घेतली की बाजू. दोन मिनिटं.